Ahmednagar राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि चर्मकार संघर्ष समितीच्या वतीनं परभणी येथे घडलेल्या घटनेचा निषेध, घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि चर्मकार संघर्ष समिती MAHARASHTRA राज्याच्या वतीनं परभणी जिल्ह्यात घडलेल्या संविधान अवमान प्रकरणी निषेध नोंदवून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी चर्मकार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी साळवे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदारे, लक्ष्मण साळे मेजर, संतोष त्रिंबके, विशाल बेलपवार, विजय दळवी, विठ्ठल जयकर, सोमनाथ केदारे, चंद्रकांत नेटके, सुनील केदार, नंदकुमार गायकवाड, निलेश सुरसे, प्रशांत खाडगे, रामकिसन साळवे मेजर, सुभाष झरेकर आदी उपस्थित होते.
चर्मकार संघर्ष समिती आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कार्यकर्ते सन्माननीय कलेक्टर साहेब यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. गेल्या काही दिवसापूर्वी परभणीमध्ये संविधानाची त्या ठिकाणी प्रतिकृतीची मोडतोड त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्या ज्या समाजकंटकांनी ही गोष्ट केली त्या समाजकंटकावर कठोरची कठोर कारवाई व्हावी अशी आमची चर्मकार समाजाची या ठिकाणी मागणी आहे. आपण जर बघितलं तर संविधानाने या सर्व जाती धर्मातल्या लोकांना समान न्याय आणि समान एक अधिकार या ठिकाणी दिलेला आहे. परंतु गेल्या काही वर्षामध्ये आपण जर बघितलं या MAHARASHTRA मध्ये आणि देशामध्ये तर सातत्याने संविधानाबद्दल चुकीच्या गोष्टी या ठिकाणी घडतात आणि त्या घडू नयेत ही आमच्या या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे. आणि भविष्यामध्ये अशा जर घटना घडल्या आणि या माध्यमातून जे समाज या देशामध्ये या राज्यामध्ये एकोपाने आणि प्रेमाने राहणारे समाज आहेत ते समाजाच्या मध्ये काही लोक जे दुष्ट प्रवृत्ती आहेत ते अशा प्रकारच्या घटना घडवून त्या ठिकाणी भेद निर्माण करतात. तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि यासाठी प्रत्येक समाजाने, प्रत्येक समाजातील नागरिकाचं या ठिकाणी कर्तव्य आहे की आपली जी बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुंदर अशी घटना आपल्याला दिलेली आहे त्या घटनेचे जपवणूक करण्यासाठी आणि असे जे दुष्कृत्य करणारे लोक जे आहेत यांना वेळीच वेगळं करून त्यांना वेगळं पाडण्याची आपण सगळ्यांनी या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे आणि हा देश, हा MAHARASHTRA एकोप्याने पुन्हा एकदा या ठिकाणी वाटचाल करेल आणि जेव्हा आपण सर्वजण एकत्र असू त्याच वेळेस त्या ठिकाणी या देशाची आणि या राज्याचा विकास या ठिकाणी होत असतो. तर माझी आजच्या कलेक्टर साहेबांशी सुद्धा या संदर्भात चर्चा करत असताना आम्ही त्यांना हीच बाब त्याच्या लक्षात आणून दिली की या अशा ज्या प्रवृत्ती आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे आणि आम्ही जे निवेदन तुम्हाला दिलेलं आहे ते MAHARASHTRA सरकारला तुम्ही देऊन त्या पुढील काळामध्ये अशा घटना घडू नयेत यासाठी सक्त कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी, अन्यथा चर्मकार संघर्ष समिती आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने MAHARASHTRAभर तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
NTV news Marathi, Ahmednagar.